घनसावंगी तहसीलला शेतकऱ्यांच्या वतीने विविध मागण्यांसाठी आमरण उपोषण. उपोषणाचा आजचा पाचवा दिवस. घनसावंगी तालुक्यासह जिल्ह्यातील शेतकऱ्यांना न्याय मिळावा तसेच शेतकऱ्यांच्या पिकाचे अतोनात नुकसान होऊनही शासन भरपाई देत नाही, तसेच क्लेम करण्यात येऊनही पीक विमा कंपनी शेती पिकांचे नुकसान होऊनही शेतकऱ्यांना पीक विमा देत नाही, या अनेक मागणीसाठी शेतकरी गजानन उगले हे आज पाच दिवस झाले उपोषणाला बसलेले आहेत. Balasaheb Dhere, T V one news, Ghansawangi.
त्यासाठी आज पाच दिवस झाले गजानन उगले सर आज इथं उपोषणाला बसलेत आहे, उपोषणाला बसले आहेत. सर, आपल्या काय मागण्या आहेत नेमकं?
आता आमच्या ज्या मागण्या आहेत तर ह्या मागण्या घनसावंगी तालुक्याच्याच नसून संपूर्ण जालना जिल्ह्याकरता, जालना जिल्ह्यातील शेतकऱ्याच्या मागण्यासाठी आम्ही या ठिकाणी बसलो. त्यामध्ये प्रमुख मागणी आमची अशी आहे की यावर्षी दोन हजार चोवीसच्या सर्व पिकाचा पीक विमा आम्हाला मिळायला हवा, त्यानंतर पीक कर्ज मिळायला हवं, त्यानंतर जे मागील दोन हजार बावीस तेवीसच्या ओल्या दुष्काळाचं अनुदान जे अनेक शेतकऱ्यांचं राहिलेले ते देखील लवकरात लवकर मिळायला हवं. त्यानंतर जे काय समजा आताचा विषय चालू की बाबा देयक रक्कम जी विम्यापोटीची देयक रक्कम दोन हजार एकोणीसपासून ते तेवीसपर्यंत जी विम्यापोटी सरकारी देयक रक्कम असते ती आतापर्यंत एकही शेतकऱ्याला जालना जिल्ह्यामध्ये मिळाली नाही. त्याचबरोबर दोन हजार अठरा साली एक विमा होता तेराशे बावन्न कोटी रुपयाचा. स्थानिक आमदाराने या ठिकाणी त्या विम्यासाठी याचिका दाखल केली होती हायकोर्टामध्ये. त्या याचिका दाखल केल्याच्यानंतर हायकोर्टाने आदेश दिलेत की कंपनीने सहा आठवड्यामध्ये शेतकऱ्याच्या खात्यावरती तो पीक विमा वर्ग करावा, परंतु आतापर्यंत जालना जिल्ह्यातील एकही शेतकऱ्याच्या खात्यावरती दोन हजार अठराचा तेराशे बावन्न कोटी रुपयापैकी एक देखील रुपया मिळाला नाही. त्याचबरोबर दोन हजार बावीस साली देखील नऊशे सत्तर कोटी रुपयाचा पीक विमा जालना जिल्ह्यातील शेतकऱ्यासाठी हक्काचा तो मंजूर झाला होता, तो देखील विमा आतापर्यंत जालना जिल्ह्यातील एकही शेतकऱ्याला मिळालेला नाही. त्यामुळं अशा संपूर्ण मागण्या घेऊन आम्ही या ठिकाणी मागील पाच दिवसापासून उपोषण करत आहोत.
काल तहसीलदार मॅडम आलत्या, कृषी अधिकारी आले, त्यांनी काय हे सांगितलं आपल्याला भेट दिली?
आता त्याच्यामध्ये थोडेसे स्थानिक विषयाबद्दल चर्चा झाली. त्यांनी सांगितलं की बाबा जो काय तालुक्याचा जो विषय आहे की दोन हजार बावीस तेवीसमधील जे काय अनुदानाचे काही रखडलेले प्रलंबित प्रश्न असतील ते आम्ही लवकरात लवकर मार्गी लावू, बँकेवाल्याची एक ताबडतोब मीटिंग लावू. त्यानंतर जे काय लँड सीडिंगमुळे जे नवीन पी एम किसानची नोंदणी करण्याकरता अनेक लोकांना अडचणी येतात तर तो एक प्रश्न आम्ही मार्गी लावू. आणि दोन हजार तेवीसमधील रब्बी पिकाचा जो काय उर्वरित शेतकऱ्यांचा पीक विमा बाकी आहे तो देखील आम्ही कंपनीला सांगून तो देखील वर्ग शेतकऱ्याच्या खात्यावरती वर्ग करण्याचे तात्काळ आदेश देऊ. अशा प्रकारची एक सविस्तर कालच्या चर्चेमध्ये चर्चा झाली.
आणि ही फक्त घनसावंगी तालुक्यापुरतीच झाली तर आणखी सात तालुके जालना जिल्ह्यामधील बाकी येतं. त्यामुळे आणखी आमच्या विषयावरती, मागण्यावरती आणखी देखील आम्ही ठाम आहोत. आणखी प्रशासनाच्या दृष्टिकोनातून, जिल्हा प्रशासनाच्या दृष्टिकोनातून या ठिकाणी कोणी देखील फिरक आमच्याकडे भेटायला आलेलं नाही, चौकशी केली नाही. मात्र या ठिकाणी स्थानिक आमदार किंवा विविध पक्षाचे मोठमोठे जे आमदार होण्यासाठी इच्छुक आहेत असे नेते येऊन जातात. ते म्हणतात मी कोणाला बोलू कोणाला बोलू आणि इथून बोलून गेल्याच्या नंतर ते नुसते आपले मूग गिळून गप्प बसतात. त्यांच्या म्हणजे फक्त तोंडाच्या वाफा जिरवण्याचे कामं चालू आहेत. कारण की हे प्रश्न जे आहेत हे माझे एकट्याचे प्रश्न नाहीत, ते पंधरा ते वीस लाख जालना जिल्ह्यातील शेतकऱ्याचे प्रश्न ह्या हरामखोर पाच आमदारांनी मांडायला पाहिजेत, त्यांनी मांडले नाहीत म्हणून मला आज या ठिकाणी उपोषण करावं लागलेलं आहे. आणि हे नुसते येतात पानचिटवानी गप्पा मारतात आणि सांगतात की मी कोणाला बोलू. मग याच ठिकाणावरून काय होतं त्यांना बोलायला? यांना माहीत नाही का मंत्रालय, यांना माहीत नाही का कलेक्टरचा नंबर माहिती नाही का? यांना सर्व प्रकारची यंत्रणा माहिती आहे, परंतु शेतकऱ्याच्या बाजूने यांना उभा नाही राहायचे. त्यामुळे मी जालना जिल्ह्यातील तमाम शेतकऱ्यांना सांगतो की हे जे आपण निवडून दिलेले आमदार आहेत यांना आता आपण जाब विचारण्याची गरज आहे की आमचा पीक विमा का मिळत नाही, आम्हाला आमचा पीक विमा मिळाला पाहिजे, तुम्ही पीक विम्यासाठी काय केले, आमच्या पीक कर्जासाठी काय केलेलं आहे, आमच्या अतिवृष्टीच्या अनुदानापासून अनुदानाचं तुम्ही काय केलं, याच्यासाठी हे प्रश्न आता सामान्य शेतकऱ्याच्या मुलाने, सामान्य शेतकऱ्यांनी.
त्या उपोषणाला एक दिवशी पाठिंबा म्हणून बसलेत, आपण त्यांच्याशी बोलूया.
मागील चार दिवसापासून आमचे मित्र गजानन उगले हे शेतकऱ्यांच्या विविध मागण्यासाठी इथं तहसील कार्यालयासमोर उपोषणाला बसलेले असून आज हा पाचवा दिवस आहे त्यांचा. तर मागील तीन दिवसात शासकीय अधिकाऱ्यांनी, तहसीलदार किंवा कृषी कार्यालयाचे जे अधिकारी, त्यांनी किती दखल घेतली, किती त्याला महत्त्व दिलं हे आपल्याला माहीत आहे. मग काल संध्याकाळी तहसीलदार मॅडम त्यांचं एक डेलिगेशन घेऊन इथं आले. त्यांनी त्या विविध विषयावर त्यांनी सविस्तर अशी गजानन भाऊनी माहिती दिली. त्यांनी ती माहिती फॉरवर्ड किती केली, काय केली, त्याचं काय आतापर्यंत त्यांनी इथं कळलेलं नाही आहे. आणि सकाळपासून मी त्यांच्यासोबत एक दिवसासाठी आमरण उपोषणाला बसलेलो आहे त्यांच्या समर्थनार्थ. आणि तशीच माझी सर्व शेतकऱ्यांना ही विनंती आहे की त्यांनी पण आपली स्वतःची जम ज जिम्मेदारी समजून या उपोषणास पाठिंबा द्यावा आणि सरकार विरोधाचा हा लढा अधिक तीव्र करावा.
मी इरफान खान, युवा शेतकरी संघर्ष समितीचा एक सामान्य कार्यकर्ता. टी व्ही वन न्यूज चॅनलच्या माध्यमातून मला हे सांगायचं आहे की मागील कित्येक वर्षापासून शेतकरी हा या व्यवस्थेचा शिकार आहे. त्याची जाणीव कुठंतरी घनसावंगी तालुक्यातील युवा शेतकरी पुत्रांना झालेली आहे. त्याच्यामुळं मागील चार साडेचार वर्षापासून घनसावंगी तालुका शेतकऱ्यांच्या विविध मागणीसाठी घनसावंगी तालुक्यातील शेतकरी पुत्र हे वारंवार आंदोलन, उपोषण, निदर्शने, धरणे आणि मोर्चे अशा विविध मार्गांनी आपापल्या मागण्या घेऊन प्रशासन प्रशासनाला सामोरं जात आहे आणि प्रशासनाला झुकवलेलं आहे आम्ही. मागील चार दिवसापासून गजानन उगले हे इथे उपोषणाला बसलेले होते. मित्रांनो, या माध्यमातून तुम्ही ही गोष्ट लक्षपूर्वक ऐका की काल चौथ्या दिवशी संध्याकाळी प्रशासनानं या आंदोलनाची दखल घेतली. हा मुलगा जो आहे, हा माणूस जो आहे गजानन उगले, शेतकरी पुत्र आहे, हा काही स्वतःच्या प्रश्नासाठी बसलेला नव्हता, शेतकरी प्रश्न घेऊन बसला होता आणि महत्त्वाचे मुद्दे घेऊन बसला होता, अवाढव्य मुद्दे घेऊन बसला नव्हता. तरीसुद्धा प्रशासनाला साधी दखलसुद्धा घेता आली नाही. पहिल्या दुसऱ्या दिवशी एखादं डेलिगेशन पाठवता आलं नाही. काल येऊन थातुरमातुर त्यांनी उत्तरं दिली. आमची सविस्तर चर्चा झालेली त्यांच्याशी. इथं ज्ञानेश्वर माऊली आमचे मित्र ते उपस्थित नाही आहे, त्यांनीसुद्धा आम्ही सगळे मिळून त्यांची सविस्तर चर्चा केली आणि आज काहीतरी तोडगा निघन ही आशा आहे मला, कारण की त्यांनी लिखित स्वरूपात उत्तर द्यायचं मान्य केलेलं आहे मॅडमनं. आज त्या म्हणजे आमचा महत्त्वाचा मुद्दा जो आहे, गजानन उगले सरांनीच सांगितलेला आहे की जो पी एम किसान निधीसाठी आता जो हप्ता पडणार आहे ती जी रखडलेली बाब आहे ती तालुक्यापुरतीच आहे, आपली आपलाच तालुका रखडलेला आहे, त्याविषयी आवाज उठवला आम्ही आणि त्यासाठी ते आज कलेक्टर साहेबांसोबत मीटिंगसाठी गेलेले आहेत. संध्याकाळ लोक नक्कीच याविषयी काहीतरी तोडगा निघेल आणि काहीतरी या आंदोलनातून फलित शेतकऱ्यांना प्राप्त होईल ही आशा करतो. आणि तुमच्या माध्यमातून संपूर्ण घनसावंगी तालुक्यातील युवा शेतकरी पुत्रांना हे आवाहन करतो की आजचा पाचवा दिवस आहे गजानन उगले यांच्या उपोषणाचा, सर्वांनी आंदोलनस्थळी भेट देऊन आपला पाठिंबा दर्शवावा. जय जवान जय किसान.